नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा रूममध्ये येतो आणि त्याला रोहिणीचे बोलणे आठवत असते की एक आई म्हणून मी माझ्या मुलाच्या सुखासाठी एवढे करू शकते की का चांदेकर ज्वेलर्सपैकी ज्या नवीन 2 ब्रँचेस ओपन होणार आहे तर त्याचा मालकी हक्क राहुलकडे असावा. आणि तेव्हा तेथे कला आलेली असते आणि कला अद्वैतला अडवते. तर रोहिणी म्हणते की मी तुला म्हटले होते की ही कालची आलेली मुलगी ती मला अडवते की कारण या घरामध्ये आमच्यावर कुणाचा विश्वासच नाही. त्या सर्व बोलण्याचा अद्वैत विचार करत असतो आणि त्याच वेळेस तेथे कला येते. तर कलाला बघून अद्वैत म्हणतो की तू आणि तू परत परत का इकडे येते, बघितलेस ना कसे गैरसमज होतात ते. तेव्हा कला म्हणते की अरे काही न बोलता माझं प्लीज ऐकून घे आणि मला एक सांग की दुपारी रोहिणी मॅडमने तुझ्याकडून कोणत्या पेपर्सवर सह्या घेतल्या. तेव्हा अद्वैत चिडून म्हणतो की त्याच्याशी तुझा काय संबंध, तुझे काही घेणे देणे नाही. तेव्हा कला म्हणते की हो माझे नाही देणे घेणे, परंतु मला तुझ्याशी बोलायचे, कारण तू राहुलवर विश्वास ठेवून आणखीन एकदा परत खूप मोठी चूक केली. आणि नैनाताईच्या बाबतीत तर नैनाताईची सोड, परंतु सह्या करण्या अगोदर एकदा आजोबांच्या कानावर तरी घालायला हवे होते. हल्ली राहुल तुझ्यासोबत कसा वागला हे तर तुला माहितीच आहे. तुला नैनाताईला फसवण्याचा त्याने प्रयत्न केला आणि पिढीवर सुद्धा अफरातफर केली पैशांची सुद्धा, आणि त्या वृद्धाश्रमात काय घडले ते सुद्धा विचारण्यासाठी नाही गेलोत. माझी खात्री आहे की तेथे सुद्धा आपल्याला नक्की काहीतरी सापडेल आणि ते जयपूरचे प्रकरण तेथे काय खरं काय खोटं हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. तेव्हा अद्वैतला आणखीन राग येतो आणि हा विषय येथे संपो आणि हे विसरू नको की राहुल माझा भाऊ आहे. तेव्हा कला म्हणते की हो का, भाऊ म्हणून तू राहुलचा इतका विचार करतोस, प्रत्येक वेळेस त्याला पाठीशी घालतो, परंतु चांदेकर तू असा विचार कर, तो तुझ्याशी भावासारखा वागतो का? आणि रोहिणी मॅडम तर राहुलच्या आई आहेत, मग त्यांच्या मुलावर त्यांचा विश्वास तर असणारच, पण तुला तर माहिती आहे की राहुल कसा आहे. तू इतकी मोठी जबाबदारी राहुलवर टाकली आणि उद्या जर परत त्याने गोंधळ घातला तर तू काय करणार? तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की नेमकं आपण काय करायला हवे, काय म्हणणं आहे तुझं? तेव्हा कला म्हणते की आपण एक काम करू, आपण या सर्वाबद्दल आबांशी बोलूयात आणि ते पेपर्स कॅन्सल करूयात. तर अद्वैत इतका चिडतो आणि बाद झाले म्हणून कलावर ओरडतो आणि रागाने कलाला म्हणतो की त्याने जर काही गोंधळ घातला तर तो कसा निस्तारायचा हे माझे मी बघून घेईल. जगासाठी तू माझी बायको असेल परंतु माझ्यासाठी तू कोणीच नाही. उगाच तू माझी खरी बायको असल्यासारखं वागू नकोस, तुझा आमच्याशी काही संबंध नाही. तेव्हा कलाच्या डोळ्यामध्ये थोडेसे पाणी येते आणि ती अद्वैतला म्हणते की सॉरी, खरंच मी विसरले होते. आणि कला आपल्या रूममध्ये निघून जाते. तिला खूप वाईट वाटते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी कला सर्वांना नाश्ता वाढत असते. तर आबा म्हणतात की लग्न आहे आणि हे लग्न तर घरच्या घरी जरी असले तरी आपल्याला अंबाबाईला आणि ज्योतिबाला जाऊन पत्रिका तर ठेवावीच लागेल. कला आणि अद्वैत तुम्ही दोघे जण एक काम करा की त्याची यादी सर्व तयार करा. सरोजला मात्र राग येतो. तर कला म्हणते की आम्ही? तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे मी आणि ही? तेव्हा आबा म्हणतात की हो, तुमच्या दोघांना सांगतो.
लग्नाची सर्व जबाबदारी तुम्ही व्यवस्थित पार पाडायची. विधीसाठी काय काय लागते तर कला तू सुद्धा गुरुजींना ते सर्व विचारून यादी तयार कर, ते सर्व सामान तू कला मागवून घे. तर लगेच सरोजला हे ऐकून राग येतो. तर सरोज लगेच आबांना म्हणते की अद्वैत एकटा सर्व हे हँडल करेल, आतापर्यंत तोच एकटा हे सर्व करत आला, तेव्हा कोण होते त्याच्या मदतीला, मग कशाला ही पाहिजे त्याच्याबरोबर. आणि तसे बघायला जर गेले तर सोम आहे त्याच्या मदतीला. आणि आबा तुम्हाला आठवतच असेल की देवी आईचा उत्सव त्याने एकट्याने हँडल केला होता. तेव्हा आबा सरोजला म्हणतात की माझा माझ्या अद्वैतवर पूर्ण विश्वास आहे, मग पुढच्या पिढीने सुद्धा सर्व जबाबदारी सांभाळायलाच हवी. आणि तसाही अद्वैत पुढच्या पिढीचा सर्वात मोठा मुलगा आणि कला आपल्या घराची मोठी सून, आणि हे दोघे एकत्र येऊन जे जे काही करतात ते छानच होते. आत्ताच तू म्हटले की देवी आईच्या उत्सवात अद्वैतने एकट्याने सर्व जबाबदारी पार पाडली, पण तेव्हा त्याला कलाची सुद्धा साथ मिळाली ना. अजून सुद्धा त्या देवीची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर येते. जिथे जिथे हे दोघे जातात, जे जे काही करतात ते सर्व छानच होत असते. म्हणून अद्वैतला आणि कलाला आबा एकत्र बसून यादी करण्यासाठी सांगतात. काही कामं वाटून घ्या, काही काम एकत्र करा, घरी सुद्धा कुणाला काय काय लागते त्याकडे सुद्धा लक्ष द्या, दोघांनी मिळून हे सर्व करा. आणि अद्वैत तू पुढचे काही दिवस आता घरीच थांब. अद्वैत म्हणतो की पण आबा पिढी, तर आबा म्हणतात की श्रीकांत आणि सरोज आहे, मी सुद्धा आहे. तर रोहिणी म्हणते की राहुल सुद्धा आहे. आबा मात्र रोहिणीकडे लक्ष देत नाही आणि अद्वैतला पुन्हा सांगतात की श्रीकांत, सरोज आणि मी हे सर्व बघून घेऊ, तू इकडे सर्व जबाबदारी सांभाळ, तुला चालेल का? तेव्हा अद्वैत कलाकडे बघत असतो आणि कला अद्वैतकडे. त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरला म्हणत असते की चांदेकर जरी म्हटले की मंडपाचा खर्च ते करतील, परंतु आपल्याला देणे घेण्याच्या काही साड्या, मानपान, जावईचा मान आणि तसेही लाडू करंजा वगैरे मी घरीच काही करेल, मग त्यासाठी आपल्याला काहीतरी खर्च करावाच लागेल. 4 दिवसावर हे लग्न आले तर दिनकर म्हणतो की आपल्याला लग्नाची दिशा माहिती आहे, त्यामुळे त्या दिशेने आपण चालत राहायचे. संगीता म्हणते की हो, कलाच्या लग्नामध्ये काही भांडी आलीत आणि काही खणसुद्धा आलेले आहेत, मग ते ओटी भरण्यासाठी आणि ती भांडी काही नैनाच्या लग्नात कामं येतील. काही कोऱ्या साड्यासुद्धा आलेल्या आहेत आणि तेवढ्यात नैना बाहेर येते आणि लगेच खुश होऊन संगीताला म्हणते की मम्मा, तू माझ्या साड्याबद्दल बोलत होतीस ना, मग मी काही साड्या सिलेक्ट केल्या, मला त्या टिपिकल अशा साड्या नको होत्या, मला डिझायनर साड्या हव्या होत्या. आणि अगोदर ज्या लग्नामध्ये साड्या घेतल्या होत्या त्या टिपिकलच होत्या आणि त्या लग्नात जे काही झाले ते अगदी योग्यच झाले. तशाही त्या साड्या अगदी कलाच्या स्टाईलच्या होत्या. तर ते ऐकून संगीताला नैनाचा आणखीन राग येतो. नैना खुश होऊन म्हणत असते की अगं ज्या साड्या मी सिलेक्ट केल्या ना त्या बघून तू इतकी खुश होतील की बघतच राहशील. चांदेकरांच्या स्टेटसला त्या अगदी परफेक्ट अशा शोभतील. आणि आपल्या मोबाईलमध्ये ती काही साड्यांचे फोटो संगीताला दाखवत असते, परंतु संगीता काही बघत नाही. तर नैना म्हणते की मस्त आहे ना, आणि साड्या मी सिलेक्ट केल्या, पण ब्लाऊज शिवण्यासाठी कधी जायचे? फक्त ब्लाऊजच नाही तर मॅचिंग ज्वेलरी, सर्व काही मेकअपचे सामान केवढं आहे, खूप काही शॉपिंग मला करायचे. नैना मात्र बोलतच असते, तर संगीता आणि दिनकर काहीच उत्तर देत नसतात. तेव्हा नैना विचारते की काय झाले? संगीता म्हणते की काय तू आमची मज्जा करते की, आणि खरोखर देवाने तुला अक्कलच दिली नाही का? मुद्दाम हे सर्व तू आम्हाला त्रास देण्यासाठी करते, कोणत्या जन्माचा सूड उगवतेस आमच्यावर? जे बाबा आणि मी खर्चाची कशी बशी जुळवाजुळव करतो आणि तुला नवीन साड्या, डिझायनर चपला, डिझायनर दागिने, मेकअपचं सामान, रंगीबेरंगी दागिने तुला हवेत, नवीन चपला तुला हव्यात. आपल्या कोल्हापूरमधील कोल्हापुरी पायतान खूप प्रसिद्ध आहे. माझीच मोठी चूक झाली, वेळीच तुला जर ते पायतान मी आणले असते तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. तर नैना म्हणते की मम्मा, तर संगीता आणखीन रागाने म्हणते की काय मम्मा, मग कान उघडे ठेवून तू ऐक की तुझे हे आता जे लग्न होते ना ते खूप आनंदाने नाही होत. मला हा विषय काढायचा नव्हता, परंतु तू हा विषय काढला, मग तू आता ऐक की तुझी जी काही हौसमौस तुला करून घ्यायची होती ती एकदा झाली, त्यामुळे आता जी साडी समोर येईल ती शांतपणे नेसायची आणि बोल्यावर चढायचे. एकदाची तू लग्न करून तुझ्या घरी गेली तर आम्ही सुटलो. म्हणून संगीता खूप रागवते. तर दिनकर म्हणतो की संगे प्लीज शांत हो, किती बोलशील तू त्या पोरीला, मान्य आहे की तिने खूप मोठी चूक केली, पण लग्नाची सुद्धा हौस असते ग, आणि एकदा सासरी गेल्यानंतर ती आपल्याकडे कशाला मागण्यासाठी येईल. आणि संगे हे पग खरे सांगायला गेलो तर पोरीला सुद्धा प्रत्येकाच्या माहेरच्या आठवणी असतात, मग तिला तिच्या मनासारखी एखादी तरी साडी घेऊन देत. ते ऐकून नयना तर खूपच खुश होते. तर संगीता म्हणते की अहो अगोदरच इतका खर्च झाला आणि इतके पैसे कुठून आणायचे? तेव्हा दिनकर म्हणतो की संगे तू काळजी करू नको, मी बघतो काहीतरी. तर नयना ते ऐकून आणखीनच खुश होते आणि thank you बाबा, खरंच या घरामध्ये जास्त काळजी फक्त तुम्हालाच आहे, फक्त तुम्हीच असे आहात की माझे मन इतके जपता, thank you, thank you so much. आणि संगीता तर रागाने नैनाकडे बघत असते. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये असतो आणि तो लिस्ट तयार करायला घेतो. तर तेथे कला येते आणि कला लगेच अद्वैतला म्हणते की सांग कुठल्या कामापासून सुरुवात करायची. तर अद्वैत रागाने म्हणतो की तुझ्या बाहेर जाण्यापासून. कला अद्वैतकडेच बघत असते. तर अद्वैत म्हणतो की काय तुला सांगितले ना जा म्हणून, मी माझी लिस्ट करू शकतो, तुझी काही गरज नाही. तर कलाला राग येतो आणि कला रागाने अद्वैतला म्हणते हेच तू खाली सर्वांसमोर बोलायचे होते, तेथे तर हू हू करून मान डोलावत होतात. आणि तेवढ्यात मागून सरोज येते. तेव्हा सरोज कलाकडे बघत अद्वैतला म्हणते की आपल्या नवीन कलेक्शनचे प्रेझेंटेशन्स मला चेक करायचे, त्याच्यात थोडी मला शंका वाटते, मग आपण येथेच बसून चर्चा करूयात. तेव्हा सरोज समोरच बसते आणि लगेच आपण डिस्कस करून टाकूयात असे बोलून अद्वैत विचारतो की सांग मला काय करायचे ते. तेव्हा सरोज लॅपटॉपमध्ये चेक करत असते आणि अद्वैत रागाने कलाकडे बघत असतो आणि कला रागाने अद्वैतकडे, तर सरोज परत त्या दोघांकडे बघते. तेव्हा कला मनात म्हणते की आगाऊ कुठला, आबांनी सांगितले होते म्हणून याच्यासोबत काम करण्यासाठी तयार झाले, नाहीतर मी येथे कशाला आले असते. तेव्हा अद्वैत सुद्धा मनात तोच विचार करतो की आबा सुद्धा मला उगाच हिच्याबरोबर काम करण्यासाठी सांगतात. खरं तर आबांना सुद्धा चांगलेच माहिती आहे की हे काम मी एकटा सुद्धा करू शकतो, ह्या अति आगाऊची येथे काही गरजच नाही. तेव्हा अद्वैत हा कलाच्या हातीमध्ये डायरी देतो आणि एक काम कर, तोपर्यंत तू तुझी लिस्ट तयार कर म्हणून कला लगेच तिथे खाली बसते आणि मनात म्हणते की मला जर माझ्याच कामाची लिस्ट करायची आली असती तर माझ्या खोलीत केली असती, येथे कशाला आली असते. तेव्हा अद्वैत मनात विचार करत असतो की मला असे वाटले होते की मी हिला तिच्या कामाची लिस्ट करायला सांगितले तर ही अति आगाऊ इथून तिच्या रूममध्ये निघून जाईल, पण कसली चिकट आहे ही, इतके सांगून सुद्धा हिला कळत नाही आणि येथेच बसली. त्यानंतर इकडे आबा बसलेले असतात आणि सोहम तेथेच असतो. तर आबा रजनीला आवाज देतात, तर रजनी येते. तर आबा विचारतात की अगं रोहिणी कुठे आहे? तर रजनी सांगते की काही कामानिमित्त त्या बाहेर जाते म्हणून गेल्यात, परंतु अजून आलेले नाहीत आणि कुठे जातात ते सांगून मात्र गेलेले नाहीत. तर आबा विचारतात की सरोज पेढीवर गेली का? तर रजनी म्हणते की नाही, त्या घरीच आहे, त्या आत्ता इथेच काम करत बसल्या होत्या, काहीतरी आठवले म्हणून अद्वैतच्या खोलीमध्ये गेल्यात. आबा विचारतात की मग अद्वैत आणि कला त्यांना तर मी लिस्ट तयार करण्यासाठीच सांगितली होती. तर रजनी म्हणते की हो, मग ते दोघेसुद्धा त्याच रूममध्ये आहेत, काय काम करायचे आणि कुणाकुणाला सांगायचे हे सर्व ते ठरवूनच टाकतील. तेव्हा आबा म्हणतात की रजनी तू वरती जा आणि सरोजला सांग की मी बोलावले म्हणून, माझे तिच्याकडे काम आहे आणि एक काम कर, तू येतानेच तिला तुझ्यासोबत घेऊन ये. तेव्हा रजनी खुश होऊन सोहमकडे बघून हसते आणि सरोजला बोलवण्यासाठी रूममध्ये जाते. तेव्हा सोहम आबांना म्हणतो की आबा मला तुम्हाला आज एक विचारायचेच. आबा म्हणतात की विचार ना मग. तर सोहम म्हणतो की आबा तुमची चाल मात्र मला नक्की कळली. सोहम म्हणतो की आबा तुमचा हा ट्यू टेन्शन चेहरा आहे ना, त्याच्या मागे गेमर लपलाय. आबा म्हणतात की म्हणजे तुला काय म्हणायचे नेमकं? सोहम म्हणतो की आहा, जसे काही तुम्हाला कळलेच नाही की नेमकं मला काय म्हणायचे ते, तुम्ही पक्के वस्ताद आहात. आबा म्हणतात की एक रपकाडा देईन, शेंडीफळ आहे म्हणून मस्करी करायची का आजोबाची? तेव्हा सोहम म्हणतो की मग खरं खरं सांगा की तुम्ही आईला सरोज काकीला का बोलवण्यासाठी सांगितले? दादा आणि वहिनीला पर्सनल अशी स्पेस मिळावी म्हणूनच ना? तेव्हा आबा म्हणतात की शांत हो आणि एकमेकांच्या हातामध्ये हसून टाळी देतात. तर इकडे रजनी ही सरोजकडे येते. आबांनी वहिनी तुम्हाला खाली लवकरच बोलावले. तर सरोज म्हणते की हो येते. तर रजनी जाते. तर सरोज अद्वैतला म्हणते की आबांचं काय काम आहे ते बघून येते, लॅपटॉप येथेच ठेवते म्हणून सरोज बाहेर जाते. तर अद्वैत रागाने कलाला म्हणतो की हे सर्व काम मला आबांनी एकट्याला सांगितले असेल, त्यांना माहिती आहे की मी एकटा हे सर्व करू शकतो, त्यामुळे तू जाऊ शकते. तर कला लगेच त्याच्या हातातील ती डायरी आणि पेन हिसकावून घेते आणि आजोबांनी सुद्धा मला तेच काम करण्यासाठी सांगितले, म्हणून मी येथेच थांबणार. अद्वैत म्हणतो की अगं जा इथून, आबांनी तुला तसेच सांगितले असेल, तू इतकं मनावर नको घेऊस. तेव्हा कला म्हणते की हेच आजोबांनी जर मला सांगितले असते तर येथे मी आलेच नसते, मग तेच काम मला आबांनी येथे सांगितले, मग मी येथेच थांबणार आणि ते काम होईपर्यंत मी इथून नाही जाणार. तेव्हा अद्वैत लगेच कलाच्या हातातील डायरी आणि पेन पुन्हा हिसकावून घेतो आणि तू बस येथे, मी माझी लिस्ट तयार करतो. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, आपण दोघे सुद्धा आपापली लिस्ट करूयात, मग डायरी इकडे दे म्हणून अद्वैतच्या हातातील डायरी हिसकावून घ्यायला लागते. तर अद्वैत म्हणतो की नाही, डायरी मी नाही देणार, तुझी लिस्ट तू तुझ्या डायरीवर कर, ही माझी डायरी आहे, मी माझी लिस्ट तयार करतो. कला म्हणते की अरे डायरीवरून भांडण्यासाठी तू लहान आहेस का? या असा टाइमपास करण्यापेक्षा आपल्याला जे काम दिले त्यावर आपण फोकस करूयात. तेव्हा अद्वैत चिडून म्हणतो की तू मला ते शिकवायची गरज नाही, तेच करतो मी, मला तुझ्या मदतीची गरज नाही. तर कला म्हणते की मला सुद्धा कळते की तुला माझ्या मदतीची गरज नाही आणि तुझ्या नेहमीचे वाक्य तू विसरलास का? तर अद्वैत विचारतो की कोणते? तर कला म्हणते की मी तुझी कोणीच नाही. म्हणून कला पुन्हा अद्वैतच्या हातातील डायरी आणि पेन हिसकावून घेते आणि दोघांमध्ये मस्त अशी गंमत चाललेली असते. तर इकडे सरोज बाहेर येते आणि आबा तुम्ही मला बोलावले का असे विचारते. तर आबा म्हणतात की हो अगं आपल्याला पेढीवर जायचे. तर सरोज म्हणते की आत्ता? आबा म्हणतात की हो अगं अद्वैत काही दिवस घरी थांबणार, मग श्रीकांत तू मी आपण पेढीवरचा कारभार बघूयात, मग श्री तिकडे एकटाच आहे, मग आपल्याला जावेच लागेल आणि आता पेढीवर नवीन कलेक्शन सुद्धा आहे, त्यामुळे सर्व पेढींचा हिशेब आणि त्या राहुलकडून मला कोणत्याही अपेक्षा आता नाही, तेव्हा आपल्याला आत्ताच्या आत्ता निघावेच लागेल आणि चल निघूयात. सरोज म्हणते की पण घरी? तर आबा म्हणतात की घरची चिंता कशाला करते, अगं रजनी आणि कला आहे तेथे, खरी तुझी गरज तिकडे पेढीवर आहे, म्हणून आपण निघूयात. तर नाईलाजाने सरोजला आबांबरोबर जावेच लागते. सोहमला मात्र खूप हसू येते. त्यानंतर इकडे रोहिणी ही संगीताच्या घरी येते. तर संगीता तिला बघून म्हणते की आत्याबाई तुम्ही आणि बसा ना, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. तर रोहिणी म्हणते की नाही, मी इथे का आलेत असे विचारते. तर संगीता तेथे करत असते. तर रोहिणी म्हणते की तुम्हाला आता कळत नाही, मी इतके सांगून सुद्धा तुम्ही लग्नासाठी होकार का दिला? कर्ज आहे ना डोक्यावर, मग ते फेडायचे की त्या तुमच्या थकलेल्या नवऱ्याला आणि तिसऱ्या मुलीला रस्त्यावर आणायचे की काय? ते ऐकून संगीता तर आणखीन घाबरते. तुमच्या नयनाने जे रंग उधळले ते दुसरीवर तर पडलेलेच आहेत, मग तिच्या कर्माची फळं तिसरीला सुद्धा भोगावीच लागणार. ते ऐकून संगीता तर आणखीन धक्का बसतो. हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये संगीता ही जे रोहिणीने पैसे दिलेले असतात ते पैसे परत माघारी रोहिणीला देत असते आणि तेवढ्यात काजल येते. काजल विचारते की आई हे पैसे कसले आहेत? तर ते बघून संगीताला आणखीनच धक्का बसतो. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैतने लिस्ट बनवलेले असतात. तर सोहम तेथे येतो आणि आईने लिस्ट मागवली. तर कला आणि अद्वैत सोहमच्या हातामध्ये लिस्ट देतात. तर लगेच सोहम म्हणतो की तुम्ही दोघेजण किती सॉलिड आहात, अगदी सेम टू सेम लिस्ट तुम्ही बनवलीत, मेड फॉर इच अदर आहात तुम्ही. तर कला म्हणते की शक्य नाही. अद्वैत सुद्धा म्हणतो की शक्य नाही आणि दोघे एकमेकांकडे बघून एकमेकांकडे पाठ फिरवतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.